बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी आज अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी प्रश्नोत्तराच्या काळात बोलताना आपल्या मत्स्यव बंदरे विकास खात्यामार्फत घेतलेले अनेकविध निर्णय आणि अवैध धंद्यांवर केलेल्या कारवाईंविषयी माहिती दिली यावेळी सागरी सुरक्षिततेबाबत घेतलेले निर्णय ड्रोन सुविधा किनारी भागातील अतिक्रमण आणि अवैध घुसखोरीबाबत घेतलेले निर्णय गोड्या पाण्यातील आणि खाऱ्या पाण्यातील मासेमारी याबाबत माहिती दिली यासोबतच कोकणवासियांसाठी खुशखबर देताना त्यांनी माजगाव टू मालवण ही रो सेवा अवघ्या दहा ते पंधरा दिवसांत सुरू होणार असल्याचे सांगितले आहे सभापती महोदय दोनशे साठ अन्वय प्रस्तावावर मत्स्य व्यवसाय खात्याअंतर्गत जे काही सन्मान्य सभासदांनी जे काही मत व्यक्त केलं त्याच्यावर आमच्या मध्ये विचार मांडण्यासाठी मी इथे उभा आहे सभापती महोदय या दोनशे साठ अन्वय प्रस्तावावर असंख्य आमच्या सन्मान्य सदस्यांनी मग ते प्रवीण दरेकरजी असतील प्रसाद लाडजी असतील अभिजित वंजारीजी असतील ज्ञानेश्वर जी असतील जी जी राजेश राठोडजी असतील डॉक्टर मनीषा कायंदे मॅडम असतील अमोल मिटकरीजी असतील असंख्य सदस्यांनी महत्त्वाचे असे मार्गदर्शन म्हणा पण चांगले मत आणि एकंदरीत आमच्या मत्स्य खात्याला भविष्याच्या दृष्टिकोनातून आकार कसा देऊ शकतो ह्याबद्दल या, या सगळ्याच आमच्या सदस्यांनी चांगले विचार आणि अभ्यासपूर्ण आपले विचार मांडलेले आहेत सभापती महोदय एक मी या निमित्ताने समाधान व्यक्त करीन की ह्या मत्स्य व्यवसाय आमच्या खात्यासंदर्भात जे काय विचार मांडलेले आहेत ज्या काय अपेक्षा मत व्यक्त केलेलं आहे याचा हाच अर्थ होतो की आमच्या मत्स्य व्यवसायाकडे या खात्याकडे आमच्या सगळ्या सभासदांनी फार बारकाईने लक्ष द्यायला सुरुवात केलेला आहे सभापती महोदय आमच्या ह्या मत्स्य व्यवसाय खात्याकडे पाहत असताना या आठ महिन्याच्या ह्या पूर्ण सरकारच्या कालावधीमध्ये आम्ही या, काला या खात्याकडे मध्ये काम करत असताना दोन विशिष्ट बिंदूंवर आम्ही फार बारकाईने लक्ष देतो म्हणजे ह्या मत्स्य व्यवसाय खात्याच्या माध्यमातून मच्छीमारांचं आयुष्य घडवायचं असेल किनारपट्टीवर विश्वा विकास करायचा असेल महाराष्ट्रामध्ये असलेल्या ते पण मच्छीमारांचा विकास करायचा असेल तर दोन बिंदूंवर आम्ही फार बारकाईने काम करतो आहे आणि ह्या सगळे विषय मांडत असताना मला विश्वास आहे की जे जे आमच्या सभासदांनी प्रश्न विचारले असतील अपेक्षा व्यक्त झाल्या केल्या असतील ते ह्या सगळ्या अंतर्गत त्यांचे प्रश्नाची उत्तरं त्यांना निश्चित पद्धतीने भेटतील सभापती महोदय ह्या दोन बिंदूंवर काम करत असताना म्हणजे एक बाजूला सु सागरी सुरक्षा आणि दुसऱ्या बाजूला विकास आणि उत्पादन या दोन बिंदूंवर आम्ही फार बारकाईने ह्या मत्स्य व्यवसाय खात्यावर आम्ही काम करतोय जेणेकरून आमचा मच्छीमार बांधव किंवा महाराष्ट्राचा मत्स्य व्यवसाय हे देशामध्ये पहिल्या तीन क्रमांकावर कसं येईल यावर आम्ही फार बारकाईने काम करतोय सभापती महोदय आजची अगर परिस्थिती आपण पाहिली तर किनारपट्टीच्या वर होणारा मत्स्य मत्स्य व्यवसाय हा देशामध्ये सहाव्या क्रमांकावर आहे आणि गोड्या पाण्यातला मत्स्य व्यवसाय हा देशामध्ये सोळाव्या क्रमांकावर आहे म्हणजे सभापती महोदय काम करत असताना आपल्याला नेमके कुठे आपण कुठून सुरुवात करायची याची जाणीव ठेवून आम्ही काम करायला सुरुवात केलेली आहे सागरी सुरक्षा आता आपण एका बाजूला उत्पादनावर जेव्हा विचार करतो सभापती महोदय तेव्हा सागरी सुरक्षा ही आपल्या दृष्टिकोनातून फार महत्वाची बाब आहे आपली किनारपट्टीत अगर सुरक्षित राहिली नाही अगर किनारपट्टीला आपण योग्य पद्धतीने आपण संरक्षण दिलं नाही तर आपण मच्छीमारांना खऱ्या अर्थाने आर्थिक समृद्ध करूच शकत नाही असं मांडणाऱ्यापैकी आम्ही आहोत आमचे उदय सामंत साहेब पण किनारपट्टीच्या भागातून निवडून वेळेला आमदार आहेत त्यांना ह्या गोष्टीची चांगल्या पद्धतीने जाणीव आहे म्हणून सभापती महोदय या किनारपट्टीवर काम करत असताना सर्वात महत्वाचं आम्ही जे सागरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काय केलं असेल तर ह्या किनारपट्टीवर नेमकं अतिक्रमण किती झालेली आहेत आपली किनारपट्टी किती सुरक्षित आहे त्याच्यावर काय अवैध पद्धतीने पद्ध व्यवसाय सुरू आहे ज्याचा थेट फटका आमच्या मच्छीमारांना मोठ्या प्रमाणामध्ये पडतो सभापती महोदय म्हणून पहिला आम्ही जी आय मॅपिंगच्या निमित्ताने आम्ही व्यवस्थित पद्धतीने कुठल्या भागामध्ये कुठे अतिक्रमणं झालेली आहेत किनारपट्टीचे मॅनग्रोव्ज असतील किनारपट्टीला लगत असलेले जे आमचा भाग आहे त्याच्यावर काय अतिक्रमण झालेलं याच्यावर बारकाईने आम्ही लक्ष द्यायला सुरुवात केली नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसला सभापती महोदय आम्ही पूर्ण किनारपट्टीवर नऊ ड्रोनची सुरक्षा आम्ही इंट्रोड्यूस केली आणि त्या ड्रोनच्या माध्यमातून आपल्या ह्या पूर्ण किनारपट्टीवर मिनटा मिनिटाची माहिती आम्हा लोकांना उपलब्ध व्हायला सुरू केले आमचे फिशरीज कमिशनर ज्या ऑफिसमध्ये बसतात तिथेच आम्ही त्याचा कंट्रोल रूम सुरू केलेला आहे जेणेकरून सकाळपासून ते, ते रात्रीपर्यंत आपल्याला नेमका किनारपट्टीवर कोण अवैध पद्धतीने व्यवसाय करतात कोण आपल्या भागा आपल्या हद्दीमध्ये येतात या सगळ्याची माहिती मिळायला सुरू केली आपल्याला सुरू उपलब्ध आहे सभापती महोदय आपल्या राज्यामध्ये मा महाराष्ट्र सागरी मासेमारी नियम अधिनियम एकोणीसशे एक्याऐंशी हा एक कायदा आपल्या इकडे लागू आहे त्याला अमेंडमेंट पण दोन हजार एकवीसला ह्या निमित्ताने ह्या कायद्यामध्ये झालेला आहे आणि म्हणून बारा नॉटिकल माइल्सच्या आतमध्ये पारंपरिक मच्छीमारांना म्हणजे आपल्या हद्दीतल्या मच्छीमारांना आपण मासेमारी करायला आपण देतो बारा मो नॉटिकल माईल्सच्या बाहेर जे देशात पातळीवर असल्या ते देशाची एकंदरीत हद्द आहे आणि मग दोनशे नॉटिकल माईल्सच्या बाहेर आंतरराष्ट्रीय हद्द सभापती महोदय सुरू होतं हे समजून घेणं का गरजेचं आहे कारण कधी कधी सभासदांना आपल्याला वाटतं की बाबा एल डी मासेमारी आपल्या राज्याच्या हद्दीमध्ये सुरू असताना पण आप आम्ही त्याच्यावर कारवाई का करू शकत नाही पण आज सभापती महोदय बारा नॉटिकल बाहेरच्या बाहेरच्या बाहेर अगर मासेमारी सुरू असेल किंबहुना एल ईडी मासेमारी सुरू असेल जी शंभर टक्के आणि पूर्ण पद्धतीने आपल्या राज्यामध्ये त्याला बंदी आहे त्याला जेव्हा आपण देशाच्या हद्दीमध्ये आपण जातो तेव्हा त्याला वेगळ्या पद्धतीने आपल्याला परवानगी आहे आणि कारवाईसाठी आपल्याला पुढाकार घ्यायला लागतो पण एलई डी मासेमारी बाबतीमध्ये सभापती महोदय आपलं हे सरकार आल्यानंतर आपण अतिशय आम्ही अतिशय कडक केलेला आहे एका बाजूला ड्रोनची सुरक्षा आहे दुसऱ्या बाजूला आमच्या गस्ती नौका आहे प्रत्येक मिनिटा मिनिटाला आमच्या किनारपट्टीवर कुठल्याही पद्धतीने अगर अवैध पद्धतीने हालचाल होत असेल तर त्याला आम्ही कडकची कडक कारवाई त्याच्यावर अध्यक्ष सभापती महोदय आत्तापर्यंत केलेलं आहे कोणालाच सोडलेलं नाही गेल्या आठवडा दहा दिवसा अगोदर काही आमचा हरणे बंदर असो किंवा करंजे बंदर असो त्या भागातल्या पावसाळ्यामध्ये जेव्हा आत्ता मासेमारी बंद आहे तेव्हा काही व्हिडिओ आम्हाला पाठवण्यात आले की बाबा अशा अशा पद्धतीची मासेमारी बंद कालावधीमध्ये हो पण सुरू आहे सभापती महोदय आपल्या आम्ही लगेच आमच्या अधिकाऱ्यांना सांगून जे जे ज्या पद्धतीने अवैध मासेमारी त्या भागामध्ये करत होते त्यांच्या सगळे मासे मा, मा, मासे आम्ही जप्त केली त्यांच्या बोटी जप्त केल्या मी आपल्या माध्यमातून आमच्या किनारपट्टीच्या भागावर राहणाऱ्या रह, मच्छीमार बांधवना विश्वास देईन की कोणीही कुठल्या पद्धतीने अवैध मासेमारी आमच्या किनारपट्टीवर करत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही ही, ही भूमिका आमच्या राज्य सरकारची आहे सभापती महोदय आमच्या ह्या पूर्ण किनारपट्टीवर झालेले जे काही कारवाया त्याच्यात थोडक्यात तुम्हाला मी माहिती देतो गस्ती नौकाद्वारे केलेल्या कारवाया ह्या फक्त सहा महिन्यामध्ये एक हजार एकशे पासष्ट हा कारवाई आम्ही लोकांनी केलेल्या आहेत ड्रोनद्वारे आम्ही ज्या काय कारवाया केलेल्या आहेत के ते एक हजार आठशे तीन आणि पावसाळी बंदी कालावधीमध्ये केलेल्या कारवाई ह्या छत्तीस आहे म्हणजे किनारपट्टीवर सभापती महोदय आमचा फार बारकाईने लक्ष आहे कुठेही आम्ही त्या पद्धतीने चुकीचा कुठलाही पद्धतीने व्हायला देत नाही आणि देणार नाही किनारपट्टीवर जसं मी आपल्याला सांगितलं अवैध बांधकाम हे तर फार सुळसुळ आहे सभापती महोदय कुठेही आमच्या फिशरीजची मत्स्य खात्याची जागा असो बंदर खात्याची सा जागा असो सभापती महोदय आमचे उदय सामंत साहेब इथे आहेत त्यांचं मुद्दा म्हणून कौतुक करेन त्यांच्या मतदारसंघामध्ये मिरकरवाडा नावाचं हो बंदर आहे मी असो ते पालकमंत्री रत्नागिरी जिल्ह्याचे आहेत त्या मिरकरवाडा बंदरवर आम्हाला दुसऱ्या टप्प्याचे पैसे निधी घेऊन उपलब्ध होतं होते पण आम्ही खर्च करू शकलोच नाही का कारण का अवैध पद्धतीने तिथे धार्मिक स्थळं बांधलेली अवैध पद्धतीने तिथे सगळे बांधकाम करून ठेवलेली त्यांच्याशी आणि आम्ही सगळ्यांशी एकत्र करून पोलीस खात्याची मदत करू घेऊन आम्ही एकाच वेळी तीनशे तीनशेपेक्षा जास्त अवैध पद्धतीच्या इमारती आम्ही एका रात्री पूर्ण एक सकाळी पूर्ण साफ करून टाकले आणि सभापती महोदय आपल्याला मी सांगेन की येणाऱ्या आठवड्यामध्ये त्याच भागावर जिथे आम्ही अवैध सगळे काही बांधकाम तिथे तोडून टाकले मी आणि उदयजी आणि आमचे सगळे प्रमुख लोक एकत्र येऊन बावीस कोटीचे पहिली कामाची भूमिपूजन करण्यासाठी आम्ही लवकरच तिथे सुरू करणार आहोत म्हणजे एका बाजू आम्ही असं नाही की आम्ही फक्त अवैध सगळे बांधकाम तोडत बसलेलो आहे आणि कोणावर अन्याय करतो आहे पण सभापती महोदय किनारपट्टीचा विकास हा झालाच पाहिजे आणि ज्यांचा जो अधिकार आहे आमच्या किनारपट्टीवर कोणीही वाकड्या नजरेने बघता कामा नाही कारण का सभापती महोदय मोठ्या प्रमाणामध्ये अवैध धार्मिक स्थळं तर आहेत पण गोल्ड स्मगलिंग असो ऑइलची तस्करी असो असंख्य मोठ्या प्रमाणामध्ये मा जिहादी मानसिकतेचे जे काही लोक आहेत बांगलादेशी आणि रोहिंग्या आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या किनारपट्टीवर वसलेले आहेत म्हणून ह्या सगळ्या लोकांना आमच्या किनारपट्टीकडून काढून टाकण्याची भूमिका आमचे किनारपट्टी जिहादमुक्त करण्याची भूमिका ही आमच्या राज्य सरकारची असल्यामुळे आम्ही ह्या पद्धतीच्या कारवाया सभापतीमध्ये सुरू आहे एक प्रामुख्याने आम्ही एक निर्णय घेतलेला आहे त्या किनारपट्टीवर काम करणारा कोणीही मच्छीमार असेल तर पहिलं आम्ही फक्त आधार कार्ड आम्ही त्याचा तपास तपासायचो आता यापुढे जाऊन सभापती महोदय आधार बरोबर त्याची वोटिंग कार्ड आय डी आय डी मतदानपत्र ओळखपत्र पण आम्ही तपासण्याची प्रक्रिया सुरू केली आहे जेणेकरून आम्हाला कळेल की काम करणारा व्यक्ती नेमका आमच्या राज्यातला आहे किंवा कोणतरी वेगळ्या विचारांनी तिथे येऊन काम करतो आहे सभापती महोदय हा झाला समुद्रकिनारीचा भाग पण गोड्या पाण्याच्या मासेमारीमध्ये वर्षानुवर्ष सभापती महोदय विदर्भ असो मराठवाडा असो अन्य भागातले जे काही तलाव आहेत तिथे वर्षानुवर्ष ते वर्शा ठेके दिलेले आहेत एकाच संस्थेला तीस तीस चाळीस चाळीस वर्ष ठेके दिलेले आहेत आणि ठेके दिल्यानंतर ते नेमकं त्या तलावामध्ये किती उत्पादन होतं नेमके त्या तलावामध्ये जे उत्पादनाचं किती वाढ होतं याची कि कुठेही माहिती कोणी आपल्या खात्याला द्यायला बघत नाही मग आम्ही एक निर्णय घेतला सभापती महोदय हे जेवढे जे काही ठे जे काही तलाव आहेत ज्या जो आमचा भूई समाज जो चालवतो त्या त तिथे त्या त्या पूर्ण क्षेत्रामध्ये आहे मग ह्या सगळ्या तलावांच्या डिजिटलायझेशनच्या माध्यमातून नेमकं त्या तलावामध्ये उत्पादन काय होतं त्या तलावामध्ये गाळ किती साचलेला आहे त्याचबरोबर त्या तलावामध्ये कुठे अतिक्रमण आहे का ह्या सगळ्या बाबतीची माहिती आम्ही आता डिजिटलायझेशन आणि ए आयच्या माध्यमातून गोळा करण्याचं काम ह्या निमित्ताने सभापती मोदय करतोय जेणेकरून खऱ्या अर्थाने एका बाजूनी आम्ही समुद्राच्या भागामध्ये आम्ही ज्या पद्धतीने सागरी सुरक्षेच्या मद माध्यमातून मच्छीमारांना सुरक्षेचा कवच देतो आहे सभापती मला बोलायला अभिमान वाटेल की जेवढ्या आम्ही कारवाया एल ई डीच्यावर आणि अन्य अवैध मासेमारीवर केल्यानंतर उदाहरण फक्त रत्नागिरी जिल्ह्याचं मी आपल्याला सांगेन की ह्या कारवायानंतर तीन हजार मेट्रिक टन एवढे वाढ उत्पादनामध्ये मासेमारीचे झालेली आहे म्हणजे कुठ कुठे ना कुठेतरी मच्छीमारांना खऱ्या अर्थाने संरक्षण देण्याचं काम आमच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे गोड्या पाण्याच्या पण मासेमारीमध्ये उत्पादन कसं वाढू शकतं या दृष्टिकोनातून आमची भूमिका आहे आज सभापती महोदय दुसऱ्या भागामध्ये विकास करत असताना मग ए आयच्या निमित्ताने आम्ही एकंदरीत ह्या क्षेत्रामध्ये उत्पादन कसं वाढू शकतो डिजिटलायझेशनच्या माध्यमातून मच्छीमारांना खऱ्या अर्थाने सहकार्य आणि मार्गदर्शन कसं करू शकतो कुठल्या भागामध्ये मासेमारी केली तर त्यांचं उत्पादन वाढेल त्यांना जास्त मासे मिळतील हे आम्ही ए आयच्या माध्यमातून आता मदत करण्यासाठी सुरू केलेली आहे पण पहिला लक्ष आम्ही गोड्या पाण्याच्या मासेमारीच्या तलावांकडे लक्ष घालतो आहे म्हणून मार्वल नावाची जी एजन्सी आहे त्यांच्याबरोबर वर गेल्याच आठवड्यामध्ये आमचं सामंजस्य करार झालं आणि त्या पद्धतीने आम्ही आमचं काम त्या निमित्ताने सुरू करतो आहे महत्त्वाचं म्हणजे सभापती महोदय आपल्या रा आपलं महाराष्ट्र राज्य आमच्या फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं आमच्या अजितदादांच्या नेतृत्वाखाली असलेलं आणि आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीला असलेलं राज्य सरकार हे देशामध्ये पहिलं राज्य आहे ज्यांनी कृषी मासेमारीला शंभर टक्के कृषीचा दर्जा दिलेला आहे आंध्र असो अन्य राज्य असतो त्यांनी काही भागांनाच कृषीचा दर्जा दिलेला आहे पण आपलं राज्य हा एकमेव राज्य आहे ज्यांनी शंभर टक्के कृषीचा दर्जा दिला असल्यामुळे मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या मासेमारीला आणि ह्या क्षेत्राला आंध्र केरळ आणि ह्या अन्य राज्यांच्या तुलनेमध्ये आपण पण अग्र क्रमांकावर राहू असा आमचा ठाम विश्वास आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मिळणारे सगळे लाभ सगळे लाभ सभापती महोदय सगळे तसे तर तसे मासेमार मच्छीमार बांधवांना आमच्या मिळणार आहे उदाहरण विमामध्ये जे चार टक्के आपल्याला विमाचं कवच मिळतं त्यासाठी आम्ही स्वतंत्र जी आर काढून त्याच पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांच्या धर्तीवर मच्छीमारांना पण त्याच पद्धतीचं संरक्षण देण्यासाठी आमची तयारी आहे म्हणून असंख्य कृषीच्या अंतर्गत किंवा शेतकऱ्यांना मिळणारे सगळे लाभ उदाहरण आता कुठेही वादळ यायचं अध्यक्ष सभापती महोदय तेव्हा नेमकं मत्स मच, मा मच्छीमारांना मदत कशी करायची हा राज्य सरकारच्या समोर फार मोठा प्रश्न असायचा मग आम्हाला स्पेशल केस करायला लागायची आता धाणू आणि कर्नाळा ह्या परिसरामध्ये सभापती महोदय दोन महिन्या अगोदर एक वादळ आलं आणि त्या वादळामध्ये झालेलं नुकसान हे एक कोटी एकोणनव्वद एक लाखापर्यंत होतं आम्ही आमच्या स्थानिक कलेक्टर असो आणि त्यांना सर्वे करायला सांगितलं तर सभापती महोदय कृषीचा दर्जा मिळवण्याच्या अगोदर जे काही मदत आम्ही करू शकलो असतो ते निवड सात ते आठ लाखाचीच होते म्हणजे एका बाजूला नुकसान झालं एक कोटी एकोणनव्वद एक लाख सरकार किती देऊ शकतं सात सात लाख म्हणजे प्रत्येक मच्छीमाराला दोनशे ते तीनशे रुपयापेक्षा काहीच मिळणार नव्हतं हो मग आम्ही कॅबिनेटमध्ये तो विषय घेतला सन्मान्य आमचे मुख्यमंत्री साहेब आणि कॅबिनेटच्या समोर तो विषय ठेवला की आता आपण राज्याला अगर कृषीचा दर्जा माच्छीमारीला दिलाच असेल तर त्याच धर्तीवर आपण ह्या नुकसान भरपाईला पण आपण मदत के नुकसान भरपाई पण करायला हवी त्या दृष्टिकोनातून आता वाटचाल सुरू आहे म्हणजे सभापतीमध्ये बोलण्याचा प्रयत्न एवढाच आहे की या मत्स्य व्यवसाय शे शेतीला आमचे दरेकर साहेब आलेले आहेत त्यांनी महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत त्या कुठल्या पद्धतीने मत्स्य व्यवसायाला आपण वाढ कशी करू शकतो त्याच्यामध्ये समुद्रामध्ये पण आपण केच कल्चर कसं आणू शकतो सभापती नॉर्वे ह्या देशामध्ये दे केच कल्चर आणि फिश फार्मिंगला फार मोठा तेलू आधुनिकता आणि त्याच्यामध्ये नवीन नवीन इनोव्हेशन केलेलं आहे त्या संबंधित लोकांशी आमची चर्चा चालू आहे की त्याच पद्धतीची टेक्नॉलॉजी आपण महाराष्ट्रामध्ये आणून आपण पण मत्स्य शेतीला इथे वाढ त्याला प्रोत्साहन कसं देऊ शकतो त्यांची टेक्नॉलॉजी वापरून आपण उत्पादन कसं वाढू शकतो त्या सभापती सभापतीमध्ये आपलं लक्ष आहे सभापतीमध्ये डिझेल परतावणा हा प्रत्येक अधिवेशनमध्ये येणारा रुटीन प्रश्न आहे पण मी आज अभिमानाने तुम्हाला सांगतो की आमचं महाराष्ट्राचं सरकार आज फेब्रुवारीपर्यंत आलेले सगळे डिझेल परतावणे जे मार्चपर्यंत आलेले सगळे डिझेल परतावायचे पैसे आम्ही शंभर टक्के पूर्ण केलेले आहेत आणि येणाऱ्या महिन्यामध्ये पण आमच्या मच्छीमारांना डिझेल परतावण्यासाठी आपल्या आपल्या लोकप्रतिनिधींकडे निवेदन द्यायला लागणार ला नाही अशी परिस्थिती आम्ही राज्यामध्ये निश्चित पद्धतीने तयार करू हा विश्वास आपल्या माध्यमातून मी आपल्याला देतो अक्वेरियम हा विषय आमच्या कायंदे मॅडमनी इथे काढला अध्य अध्यक्ष सभापती महोदय आपल्या तारापूर एक्वेरियम ज्याच्याबद्दल आपण जणांच्या शा शालेय जीवनातली आठवणी आहेत सभापती महोदय ह्या एक्वेरियमच्या संदर्भात साडेतीनशे कोटी हे आमचं राज्य सरकार त्याच्यावर खर्च करणार आहे आता आपण पी एम सी नेमलेली आहे आपण न्यूझीलंडचे आर्किटेक्ट त्या डिझाईन तयार करतायत एक ते दीड वर्षामध्ये त्याच जागेवर तारापूरहून एक्वेरियमच्या जागी आपण असे एक अक्वेरियम सभापती महोदय तयार करतो आहे जगातले पर्यटक आपल्या त्या अक्वेरियममध्ये आले पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आपला हा वाटचाल आहे दुसरा विषय जो आमच्या कायंदे मॅडमनी घेतला जो रोरो सर्विस जे आम्ही आपल्या माझगाव टू रत्नागिरी आणि माझगाव टू आमच्या सिंधुदुर्गापर्यंत सुरू करतो आहे गणपतीमध्ये जा आम्ही जेव्हा जेव्हा गणेश चतुर्थी येते तर आम्ही सगळ्या कोकणवासियांसाठी त्याच्यापेक्षा मोठा सण नाही महोदय पण तिथे जायचं तर नेहमी खड्ड्यांचा विघ्न असतो रेल्वे तिकीटचा विघ्न असतो म्हणून आम्ही दुसरा एक थोडा रामबाण उपाय काढलेला आहे त्याच्यामुळे वेळही वाचेल आपण लवकरात लवकर आपल्या गावीत जाऊ शकू आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे गाडीने जाऊ शकू म्हणजे रोरो सर्व्हिसच्या निमित्ताने आपण जे एम टू एम नावाची रोरो सर्व्हिस काही दिवसामध्ये येतो आहे त्याच्यामुळे आमचे उदय सामंत साहेबांना अगर आमच्या मुंबईमध्ये कॅबिनेटमध्ये यायचं असेल तर तीन तासात रत्नागिरीवरून आपले गाडी सकट <laughs> नाही नाही गाडी सकट आपल्या सगळ्या पोलिसांचे तामजाम घेऊन आमच्या मुंबईमध्ये आमचे उदय सामंत साहेब वेळेवर येऊ शकतील अशा पद्धतीची तयारी आमच्या लोकांची आहे आणि त्याच्याही थोडं पुढे कोणाला आमच्या सिंधुदुर्गात आमच्या म्हात्रेजींना अगर शिक्षकांना मदत देण्यासाठी अगर पोचायचं असेल तर माझगाव टू विजयदुर्ग हे फक्त साडेचार तासामध्ये आपली गाडी आणि शिक्षकांच्या देणारे कम्प्युटर सकट गाडीमध्ये टाकून तिथे जाऊ शकतील अशा पद्धतीची ती रोरो सर्व्हिस अवघ्या दहा ते पंधरा दिवसाच्या टप्प्यावर सुरुवातीसाठी ती आलेली आहे तेव्हा आपण सगळ्या जणांना मी तेव्हा आमंत्रण करीन की आपण सगळ्या जणांनी त्या बोटमध्ये बसू आणि आपण बरेपैकी आमच्या कोकणाकडे जाऊ हे आजच तुम्हाला निमित्त मी आमंत्रण देतो सभापती महोदय दे, बोलण्याचा प्रयत्न एवढाच आहे अजून दोन दोन मंत्र्यांना रिप्लाय करायचं अजून किती वेळ झाला एक आहे सगळ्या लोकांना हेच ऐकायचं होतं म्हणून शेवट ह्याच्यावर करतो जेणेकरून माझं भाषण पूर्णपणे आलं कोकण आणि तिकीट म्हटलं तर सगळे सुखावले असतील बघा खूप लोकं इथे विधानभवनमध्ये आमचे कोकणातली मेजॉरिटी आहे सभापती महोदय थोडा हात काढला तर सगळ्यांना अवघड होऊन जाईल एवढी मेजॉरिटी आमची कोकणातली आहे विधानभवनामध्ये म्हणून सभापती महोदय हे सगळे मुद्दे आपल्याला सांगण्याचा एवढंच प्रयत्न आहे की आमचं मत्स्य व्यवसाय खात्याच्या माध्यमातून बंदर खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्राचा एकंदरीत मच्छीमार बांधव असेल आणि मोठ्या पदामध्ये रोजगार निर्मिती जसा आमचे लोडाजींनी इथे उल्लेख केला काही दिवसाअगोदरच कोकण जो आमचं वाढवण बंदर येत आहे जे जगातलं सर्वात मोठं बंदर आहे त्याच्यामध्ये तयार होणारं जे कौशल्य आहे नोकऱ्या आहेत त्यासाठी लागणारी जी ट्रेनिंग आहे त्याहीसाठी आम्ही त्यांच्या कौशल्य विकास खात्याबरोबर आम्ही काम करतो आहे म्हणून हे सगळे मुद्दे आम्ही मुद्दाहून आपल्याला सांगायचं होतो कारण कधी नाही तर मत्स्य आणि बंदर खात्याबद्दल एवढं काय सांगण्याची संधी आम्हा लोकांना आहे म्हणून हे मुद्दाहून ऑन आन रेकॉर्ड आणायचं होतं परत एकदा दोनशे साठ अंतर्गत ज्या ज्या आमच्या सन्मान्य तज्ज्ञ सदस्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आम्हाला सूचना दिल्या त्या सगळ्या सूचना आम्ही निश्चित पद्धतीने त्यांची दखल घेऊ अंमलबजावणी करू एवढंच या निमित्ताने सांगतो इथेच थांबतो जय हिंद जय जा महाराष्ट्र ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका